खुशखबर, खुशखबर, खुशखबर! देशमुख बंधू यांचे दुसरबीड परिसरातील अतिभव्य शोरूम सीमा कापड अँड ड्रेसेस. मर्यादित दिवसाकरिता भव्य मान्सून सेल. रेडीमेड ब्लाऊजवर पन्नास टक्के सूट. फॅन्सी साड्या, लक्ष्मीपती डिझायनर, विशाल कॅटलॉग प्रिंटेड, सुंदर मनमोहक काठपदर साड्या व तसेच फॅन्सी सिल्क साड्यामध्ये पन्नास टक्के discount. Special ladies wear, top, leggings, jeans, long frock व तसेच स्पेशल फॅन्सी किड्स वेअरमध्ये पंचवीस टक्के डिस्काउंट. पन्नास टक्के स्पेशल मान्सून धमाका सीमा कापड अँड ड्रेसेसमध्ये फक्त मर्यादित दिवसाकरिता. स्पेशल मेन्सवेअर, ब्रँडेड व कॅज्युअल मटेरियलमध्ये पन्नास टक्के डिस्काउंट. संपूर्ण फाडवान सुटिंग अँड शर्टिंग, नऊवार पातळे, बेडशीट, धोती, गालीचा, टॉवेल्स यावर पंचवीस टक्के डिस्काउंट. ट्रॅव्हलिंग बॅग, रेनकोट, छत्री, स्कूल बॅग, नऊवार कॉटन नाटी यावर वीस टक्के डिस्काउंट. संपूर्ण नवीन व फॅन्सी मालावर मिळवा पन्नास टक्क्यापर्यंत सूट, फक्त काही दिवसांकरिता. तर मग विचार कसला करताय? आजच स्पेशल मान्सून धमाकाचा लाभ घ्या. मान्सून धमाकाचा लाभ घेण्यासाठी आजच भेट द्या सीमा कापड and dresses, Shri Chhatrapati complex, main road, Dusarbid, taluka Sindkhed Raja.